बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट नंदुरबार करून द्या आणि पंतप्रधान आवास योजना ही दोन नस, दोन असतात एक ग्रामीण साठी असते एक शहरी भागासाठी असते शहरी भागामध्ये ज्याच्या नावाने जमीन नाही त्याला पहिले जमीन नावावर करून आपण घर देतो आणि दुसरं ज्यांच्या नावावर जमीन पण नाही आणि घर पण नाही असे जे आहे त्यांना सुद्धा आपण पंतप्रधान आवास योजनेमधून घर तुल देतात आज या परिसरामध्ये राहणारे जेवढे पण आपले लोक आहेत त्यांचा सिटी स्वतः प्रयत्न करून विनंती करून आणल्या होते पण या नगरपालिकेवाल्यांनी सिटी सर्व्हे केला नाही लोकांच्या जागा त्यांच्या नावावर करून दिल्या नाही वर्षानुवर्ष तीन तीन चार चार पिढ्या एकाच ठिकाणी राहतात तरी ती जागा त्यांच्या नावावर नाही आणि त्यामुळे अनेक ज्या गटारींचं काम ज्या ठेकेदाराला देण्यात आलं होतं ते होतं ड्रीम कन्स्ट्रक्शन आणि ड्रीम कन्स्ट्रक्शन मध्ये चंद्रकांत प्रभू स्वतः भागीदार होते म्हणून त्यांनी अर्ध्या भागात गटारीज बनवले हो नाही अर्ध्या भागाचे पैसे असेच पाहू

ग्रामीण विकास राहिला पाहिजे पण त्या ठिकाणी कॉलनीमध्ये ना रस्त्यांची सोय आहे ना गटारींची सोय आहे ना पाण्याची सोय आहे आणि पाण्याचं तर कमालच आहे तुम्हाला सांगते नंदुरबार शहराला जिथून पाणी पुरवठा होतो ते विरचक धरण ते माझ्या वडील ज्या वेळेला नंदुरबारमध्ये पहिल्यांदा मंत्री झाले पहिल्यांदा गावी साहेब निवडून आले आणि मंत्री झाले पासून पंचवीस वर्षापूर्वी त्या टायमाला गावित साहेबांनी विद्युत धरण बांधण्यासाठी पैसे उपलब्ध करून दिले जेणेकरून नंदुरबार शहराच्या लोकांना पाण्याची सोय होईल आणि ते धरण बांधल्यानंतर चंदूभाई त्याच्या शेजारी फार्म हाऊस बांधून घेतलं मग धरणाचं पाणी फार्म हाऊस मध्ये येऊ लागलं तर ते धरणाचे दारं की जागा पण त्यांची जागा पण त्याचा भूर्दंड अख्ख्या नंदुरबार शहराला भोगावा लागतोय आज प्रत्येकाच्या घरी दोन दिवसाआठ पाणी येतं आमच्या घरी पण दोन दिवसाआठ पाणी येतं बरं त्याचा पण टाइम काय फिक्स आहे कधी सकाळी येणार कधी संध्याकाळी येणार माझी आई बिचारी वाटत पाहत एक दिवशी मला म्हणे सक... म्हणजे त्यांना एवढा पैशाचा घमंड आहे की त्यांना लोकांची कामं आम्ही नाही केली तरी लोक आम्हाला मदत येतील अशा प्रकारची भाषा हे लोक वापरतात मला तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करायची आहे की, की जनता काय करू शकते आणि जनता कसं परिवर्तन घडवू शकते हे आपण या ठिकाणी या निवडणुकीमध्ये दाखवून द्या अशी